ॲच यापासून सुरू होणारे शब्द, आपासनं सुरू होणारे शब्द, अ पासून सुरू होणारे शब्द, म्हणजे कुठले कुठले उच्चार, त्या शब्दाचा उच्चार काय येतो, त्या उच्चाराकडे तुमचं लक्ष पाहिजे. आता ई पासनं बघा, ईचा उच्चारपासनं ए, बेड, एचा उच्चार असणारे शब्द, ई ज्याच्यामध्ये स्पेलिंग ई येतं पण उच्चार काय होतो? ए. स्पेलिंगमध्ये काय असतं? ई, पण त्याचा उच्चार काय होतो? ए. म्हणजे bed, egg, ten, pen. E दीर्घ, ऱ्हस्व आणि दीर्घमधला दीर्घ ई बघा, ईचा उच्चार काय होतो? He, she, me, we. E ऱ्हस्व ई म्हणजे इमारतीचा ई, त्याचा उच्चार असणारे शब्द कुठले आहेत? Here, year, elect, event. कळते का? बोट ठेवा, खाली बघा श्रेयसा मॅडम, खाली बघा म्हणजे कळेल नेमकं काय चाललंय, मॅडम काय शिकवतात ते. इकडे तिकडे बघून कळणार नाहीये. पुढं बघा, आयचा उच्चार असणारे शब्द. आयचा उच्चार तीन प्रकारे होतो, ई पण होतो, आ ई पण होतो आणि अ पण होतो. मग आता ई, I स्पेलिंगमध्ये आय आहे पण त्याचा उच्चार काय होतो? E. Pin, hill, six, ship. आ ई म्हणजे ज्याच्या स्पेलिंगमध्ये आय आहे, कधी कधी त्याचा उच्चार आ ई होतो, म्हणजे ice, fine, kite, kind, fire, wire, hire, tyre, iron. स्पेलिंगमध्ये I आहे पण त्याचा उच्चार कधी कधी अ असा होतो. आयचा उच्चार काय होतो? अ. म्हणजे गर्ल, बर्ड, चर्प, सर. लक्षात येते का? स्पेलिंगमध्ये आय आहे पण त्याचा उच्चार काय होतोय? आ होतोय कधी कधी. आता ओ पासनं बघा, ओच्या ओ स्पेलिंगमध्ये ओ असतं पण त्याचा उच्चार कधी कधी ओचा ओ होतो, आऊ होतो आणि अ होतो आणि अ होतो. तर ओ पासनं बघा, कोल्ड, नो, गो, होल. आऊचा उच्चार आऊल, काऊ, टावर, नाऊ. ऑचा उच्चार ऑक्स, डॉग, कॉक, बॉक्स. अचा उच्चार म्हणजे स्पेलिंगमध्ये ओच आहे, ओ आहे पण त्याचा उच्चार करताना अ होतोय, म्हणजे ऑनियन, मंकी. मंकीमध्ये ओ आहे पण त्याचा मच्या नंतर उच्चार काय झाला? ओचा अ. मंकी का मॉंकी म्हणतो आपण? ओ आहे म्हणून मॉंकी म्हणतो का? म्हणजे कधी कधी ओ स्पेलिंग असतं पण त्याचा उच्चार कधी कधी ओ होतो, कधी कधी आऊ होतो, कधी कधी अ होतो आणि कधी कधी अ होतो. आता पुढं बघा यू.
यूचा साऊंड जो आहे त्याचा कधी कधी अ होतो साऊंड, कधी कधी उ होतो आणि कधी कधी यू होतो. मग अ पासनं साऊंड असणारे शब्द कुठले? म्हणजे स्पेलिंगमध्ये यू आहे, दिसते का खाली सगळ्यांना पुस्तकात? स्पेलिंगमध्ये यू आहे पण यूचा उच्चार काय होतोय? अ. बस, अ झालं का? बस, बट, फन, डक. आता उ असणारे बघा, उ उच्चार असणारे पुट, बुल, पुश, पुल. आणि यू, यला पहिला उकार, यू उच्चार असणारे युनिफॉर्म, युनिट, प्लुरल, क्युअर. लक्षात आलं? आता हे झाले स्वरांचे उच्चार, वॉवेलचे उच्चार. आता आपण बघणार आहोत कन्सोनंट. कन्सोनंट म्हणजे काय इंग्लिशमधून?
व्यंजन.
व्यंजन. म्हणजे ए बी सी डी म्हणत असताना स्वर गाळायचा, ए सोडायचा, बी घ्यायचा, सी घ्यायचा, डी घ्यायचा, ई गाळायचा. म्हणजे वॉवेल जर आपण काढले तर जे बाकीचे राहतात ते आहेत कन्सोनंट. काय राहतात?
कन्सोनंट.
व्यंजन. मग व्यंजनांचा उच्चार सोपा आहे. ब चा साऊंड होतो, बी चा साऊंड काय होतो? ब. बॅट, बस, बेड, टेबल. सीचा क किंवा स. मग सी कधी कधी स्पेलिंगमध्ये असतं पण त्याचा उच्चार काय होतो? क. म्हणजे कॅट, कप, can, fact. पण कधी कधी स्पेलिंगमध्ये सी असतो आणि साऊंड येतो त्याचा स. काय होतो? Cycle, sale, city, rice. का आता इथं पण आपण क उच्चार केला तर केल, किटी असा उच्चार होईल का? नाही. कधी कधी उच्चार सीचा क होतो, कधी कधी स होतो. डी, ड, duck, doll, date, red. F, fish, fan, friend, left. जीचा उच्चार कधी कधी ग होतो श्रेयश, कधी कधी ज होतो. मग ग चा उच्चार कधी होतो? गोट, गेट, गन, बॅग. आणि स्पेलिंगमध्ये जी आहे, अथर्ववर बघ, समोर लक्ष दे. कधी कधी स्पेलिंगमध्ये जी असतं पण त्याचा उच्चार ज करायचा. काय करायचा? म्हणजे उदाहरणार्थ बघा, जिराफ, जे जेम, जेंटल. जेंटल म्हणतो का इथं? गेंटल म्हणून चालेल का? जेंटल. पुढं बघा, एच. एच हा जो म्हणजे कन्सोनंट आहे, व्यंजन आहे, त्याचा साऊंड येतो ह. मग त्याचे बघा शब्द, hat, hen, horse, behind. J, ज, jug, jar, joke, measure. K, क, काईट, की, किंग, टेक. लक्षात येते का? म्हणजे इकडं साऊंड आहे आणि इकडं त्या साऊंडपासून तयार होणारे शब्द दिलेत. तुम्ही म्हणाल हे काय दिले असलं? लक्षात आलं का काय दिले ते? हां, पुढे यल, ल, Lake, last, large, call. M म, man, make, market, arm. N न, net, not, name, can. P प, pen, pant, pond, cap. Q क किंवा क्व. कधी कधी क्यूचा उच्चार काय होतो? क. आणि कधी कधी क्व, म्हणजे क ला व जोडलेलं असतं, क्व. मग क पासनं कुठले शब्द आहेत? कॉन्कर, रिक्वेस्ट. आणि क्वचे क्वीन, क्वाईट, क्वेश्चन. कळालं? पुढे आरचा साऊंड आहे र, रोड, रॅन, वर्ड, कार. एसचा उच्चार कधी कधी स होतो, कधी कधी झ होतो. मग स कधी होतो? सी, से, सन, बस. आणि झचा उच्चार कधी होतो? म्हणजे स्पेलिंगमध्ये यस आहे. काय दिले स्पेलिंगमध्ये? यस, पण त्याचा उच्चार ज करायचा. काय करायचा? ज. रोज, वॉज, वेज, because. आता बिकॉजमध्ये यस आहे, पण because म्हणलो का आपण? Because, because झ उच्चार केला आपण यसचा. कळालं का? पुढे टी ट, talk, tell, top, bat. V व, vegetable, very, van, love. W व, विंडो, वाईज, वॉन्ट, पॉवर. एक्सचा उच्चार कधी कधी स होतो, म्हणजे क ला स जोडून होतो. Box, x ray, exercise, excite. आणि कधी कधी ग ला ज, ज उच्चार होतो, ज म्हणजे एक्झामिनेशन, एक्झाम्पल. आणि कधी कधी नुसतं झ होतो, झ म्हणजे झेरॉक्स, झायलोफोन, झेरॉक्स, झायलोफोन. वायचा उच्चार य, याक, इयर, येस, रॉयल. आणि झेडचा उच्चार होतो झ, झिरो, झेब्रा, झू. समजलं? म्हणजे या धड्यामध्ये तुम्हाला बाळांनो आधी त्या मुळाक्षरांचा साऊंड काय होतो, त्याचा साऊंड काय येतो हे तुम्हाला पाठ पाहिजे, समजलं पाहिजे. त्यासाठी आपल्याला ही सगळी एक्झाम्पल म्हणून उदाहरणं या गाईडमध्ये दिलेली आहेत. आता याच्यावरचे आपण नमुना प्रश्न काही बघूया बाळांनो. बघा पहिला प्रश्न, पान नंबर टेन काढा सगळ्यांनी, पेज नंबर टेन. पहिला प्रश्न वाचते मी, लक्ष द्या. Find out the capital letter hidden in the picture. पुढील चित्रात दडलेले इंग्रजी कॅपिटल अक्षर शोधून काढा. पर्याय एक्स, ए, वाय, बी. आणि काय उत्तर येईल मग आता हे तुम्हाला चित्रात दिसतंयच इथं काय आहे ते? वाय. कुठलं कॅपिटल अक्षर आहे?
तर अशा प्रकारचे प्रश्न तुम्हाला या धड्यावर विचारले जाणार आहेत. मुळाक्षरं शोधून काढा, मुळाक्षरांचे साऊंड शोधून काढा, कॅपिटलची जोडी स्मॉलला लावा. समजलं? आणि एक प्रश्न दोन मार्काला असणार आहे. दुसरा प्रश्न, Choose the missing letters from the given alternatives. दिलेल्या पर्यायामधून पुढील गटात नसलेले अक्षर शोधा. P Q S U V dash dash आणि वाय झेड. आणि पर्याय दिलेत W X T R, R T W X, T R X W, X W R T. मग काय उत्तर येईल? आर टी डब्ल्यू एक्स, कारण पी क्यूच्या नंतर पी क्यू आर, एसच्या नंतर T, U V W X Y Z. म्हणजे गाळलेली अक्षरं तुम्हाला विचारलेली आहेत. मधली गाळलेली अक्षरं किती जणांना येतील? सोपं आहे का अवघड आहे हा प्रश्न? सोपा आहे. ए बी सी डी पाठ पाहिजे त्याच्यासाठी, ए पासून झेड पर्यंत. तिसरा क्वेश्चन बघा, Choose the word that begins with different sound. म्हणजे वेगळ्या उच्चाराने सुरू होणारा शब्द निवडा. जेव्हा आपण अशा प्रकारचे साऊंड साऊंडचे शब्द शोधायचा, ते आपल्याला शब्द वाचता आले पाहिजेत, आधी रीडिंग करता आले पाहिजेत, करेक्ट रीडिंग. बघा, बॅग, बॅट, पॅड, बॅड. कुठला साऊंड वेगळा आहे?
Bat bag
पर्याय bag, bat, pad, bad.
Pad.
कसं काय पॅड आहे उच्चार?
कारण त्या प पहिल्या अक्षर प पहिल्या अक्षराचे उच्चार प.
हा, करेक्ट आहे. बॅगमध्ये ब न सुरुवात झाली, बॅटमध्ये ब न सुरुवात झाली, पण पॅडमध्ये पी न सुरुवात झाली, म्हणून तो वेगळा साऊंड आहे. Question number four, choose the word that does not sound as ग इन the end. म्हणजे शेवटी ग हा उच्चार होत नाही असा शब्द निवडा. किती जणांना समजतंय मी हे सांगते ते? लक्ष देत आहे ना? हा, बघा, ग उच्चार नाही आला पाहिजे असा शब्द. Ring, sing, pink, king.
Pink.
Pink, कारण शेवटी काय आलं त्याच्यात?
K.
के आलं. म्हणजे बघा, अशा प्रकारचे प्रश्न सोडवताना बाळांनो तुम्हाला योग्य प्रश्न कळला पाहिजे. प्रश्न डबल डबल वाचायचा, पर्याय डबल डबल वाचायचे आणि मगच आपण पर्यायाला गोल करायचा. मग गडबडीनं पट्टदिशी कुठला पण प्रश्न सोडवायचा नाही. किती जणांना हा धडा समजला? काय समजलं या धड्यामध्ये तुम्हाला? हा, सांग समर्थ, सांग तुला काय काय समजलं या धड्यामध्ये? खाली बसूनच सांग. हा, पटपट सांग जरा.
काय होतं या धड्यामध्ये? आपण काय शिकलो आता? हा, सांग कतले.
अक्षरांचा ध्वनी कशाने सुरू होतो?
बरोबर. बरोबर.
आणि स्वर कशाला म्हणतात?
स्वर न वॉवेल्स आणि कन्सोनंट.
आणि
हां.
आणि व्यंजन कशाला म्हणतात?
बरोबर.
आणि त्या त्या- त्यांचे उच्चार काय होतात?
आणि कशा प्रकारचे प्रश्न याच्यामध्ये विचारले जातात.
आणि जातात.
ठीक आहे, ओके.